दोन हजार चौदा नंतर आपल्या राजकारणामध्ये देशभक्तीची चर्चा खूप व्हायला लागलेली आहे. पण जर तुम्ही खरे देशभक्त असाल तर तुम्हाला ही दृश्य पाहिल्यानंतर प्रचंड वेदना होतील, यातना होतील. अमेरिकेमधून दोनशे पाच अवैध भारतीय नागरिकांना आज trump प्रशासनानं मिलिटरी विमानातून मायदेशी परत पाठवलेलं आहे. आणि हे परत पाठवताना याच्या आधी कधीही घडलं नसेल ती गोष्ट झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीचं डिपोर्टेशन किंवा मायदेशी परत पाठवणं हे काही पहिल्यांदा झालेलं नाहीये. पण पहिल्यांदा काय झालेलं आहे तर लष्करी विमानातून एखाद्या क्रिमिनलप्रमाणे या सगळ्या लोकांना परत पाठवण्यात आलेलं आहे. म्हणजे दोनशे पाच भारतीय होते, त्या लोकांच्या हाताला बांधण्यात आलेलं होतं, पायामध्ये बेड्या होत्या, त्यांच्या चेहऱ्यावरती मास्क लावण्यात आलेले होते आणि अशा पद्धतीनं ते एक प्रकारचे कैदी आहेत या भावनेतून अशी दृश्य प्रसारित करून किंवा तो एक मेसेज देऊन की आमच्यासाठी हे इल्लीगल इमिग्रंट्स म्हणजे काय आहेत तर ते कुठल्याही गुन्हेगारापेक्षा कमी नाही आहेत, हाच संदेश देण्यासाठी जाणीवपूर्वक एका मिलिटरी विमानातून अमेरिकेनं त्यांना भारतात पाठवलेलं आहे. दोनशे पाच अशा अवैध भारतीय प्रवाशांना घेऊन विमान आज अमृतसरमध्ये उतरलं आणि ते नेमकं पंजाबमधल्या अमृतसरमध्येच का उतरवण्यात आलं याची पण एक वेगळी स्टोरी आहे. म्हणजे जी बातमी मी वाचली त्याच्यानुसार या दोनशे पाच पैकी बहुतांश लोक हे खरं तर गुजराती होते. तेहतीस लोक गुजराती होते, तीस पंजाबचे होते, पण तरी देखील विमान मात्र अमृतसरला पाठवण्यात आलं. कारण जर ते गुजरातला आलं असतं तर आपल्याला माहिती आहे की अजून वेगळ्या अँगलनं चर्चा झाली असती. अमेरिकेत जाणाऱ्या अशा इलिगल इमिग्रंट्समध्ये गुजराती लोकांची संख्या प्रचंड आहे, त्याच्यातून काही वेगवेगळे गैरप्रकार पण झालेले आहेत, त्याच्या बातम्या येत असतातच. पण हे विमान यावेळी अमृतसरमध्ये पाठवण्यात आलं. खरं तर याच्या आधी म्हणजे बायडन प्रशासनाचं जेव्हा सरकार होतं अमेरिकेमध्ये तेव्हासुद्धा काही भारतीयांना अशा पद्धतीनं मायदेशी पाठवण्याची प्रक्रिया सुरू होती. पण trump यांचं सरकार सत्तेत आलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच ही जी मोठी कारवाई केलेली आहे आणि जो आकडा उपलब्ध आहे त्याच्यानुसार जवळपास वीस हजार भारतीयांची लिस्ट तयार आहे, त्यांना अशा पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं परत पाठवलं जाणार आहे. एकीकडे कालच लोकसभेतल्या चर्चेमध्ये पंतप्रधान मोदी हे परदेशी नीतीबद्दलचं कवित्व सांगत होते, मोठेपण सांगत होते आणि ही फॉरेन पॉलिसी आत्ताच्या या बालबुद्धीच्या लोकांना कळणार नाही असं म्हणत राहुल गांधींना टोले लगावत होते. त्याचवेळी तिकडं या भारतीयांना त्यांच्या हातापायामध्ये बेड्या अडकवून अशा म्हणजे अशा वागणुकीने त्यांना परत पाठवलं जात होतं. याच्या आधीची प्रोसिजर काय आहे तर नॉर्मल फ्लाईट्समधून त्यांना मायदेशी परत पाठवलं जातं, कारण सिव्हिलियन म्हणून त्यांचे जे राईट्स आहेत, त्यांचे जे हक्क आहेत ते या सगळ्या प्रोसेसमध्ये सुद्धा कायम आहेत, हा मेसेज त्याच्यातून जात असतो. पण कालची जी दृश्य आहेत त्याच्यामध्ये अमेरिकेनं सी सेव्हन्टीन हे जे त्यांचं लष्करी विमान आहे त्या लष्करी विमानामध्ये या सगळ्या भारतीयांना कोंडलेलं होतं आणि काही माध्यमांमध्ये ज्या बातम्या येतात त्याच्यानुसार या दोनशे पाच लोकांसाठी एकच टॉयलेट होतं, त्यांचे हातपाय बांधलेले आहेत आणि अशा स्थितीमध्ये त्यांना परत पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळं कुठं गेला तो जगभरामध्ये वाजणारा भारताचा डंका, कुठं गेले ते लोक की जेव्हा आपले पंतप्रधान माय विदेश दौऱ्यावरती असतात तेव्हा हातामध्ये तिरंगी झेंडे घेऊन जणू भारतामध्ये सुवर्णकाळ अवतरलेला आहे अशा पद्धतीनं घोषणा देत असतात. आणि इकडं चर्चा तर अगदी आपण रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवलं अशा पद्धतीच्या होत असतात, पण युद्ध थांबवणारे पंतप्रधान आपल्या नागरिकांचा हा इतका अपमान का थांबवू शकत नाहीयेत हा याच्यातला सवाल आहे. आता ही जी डिपोर्टेशन म्हणजे अमेरिकेमधल्या अवैध नागरिकांना परत पाठवण्याची प्रोसेस आहे ती इतक्या वेगानं सुरू झालेली आहे की ज्याच्यामध्ये पहिला नंबर मेक्सिकोचा आहे आणि तीन नंबरला भारत आहे असं सांगितलं जात आहे. लक्षात घ्या की अशा पद्धतीनं लष्करी विमानातून या इमिग्रंट्सना पाठवण्याचा काही देशांनी विरोध केला आहे. मेक्सिको, ब्राझीलमधून तशा पद्धतीच्या रिॲक्शन्स येत आहेत. आपल्याकडं मात्र अजूनही कुठलीही अधिकृत सरकारी रिॲक्शन या सगळ्यावरती आलेली नाहीये. ज्या क्षणी मी हा व्हिडिओ करतोय त्या क्षणी अमृतसर विमानतळावरती हे विमान पोहोचलं, पण निषेधाची कुठली प्रतिक्रिया आत्ता तरी उमटलेली नाहीये. म्हणजे सिव्हिलियन राईट्सनुसार तुम्ही सिव्हिल फाल फ्लाईट्समधून त्या लोकांना पाठवा, जर ते भारताचे नागरिक असतील, कागदपत्रांची पूर्तता झाली असेल तर त्यांना भारताला परत घ्यावं लागणारच आहे. म्हणजे trump आणि मोदी यांच्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये जे फोनवरून संभाषण झालं त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भात चर्चा झाल्याचं सांगितलं जातंय. जरी भारतीय मीडियामध्ये त्याच्या संदर्भातल्या बातम्या फार तपशिलानं जरी आल्या नसतील तरी अमेरिकेमध्ये तिथल्या प्रवक्त्यांनी सांगितलेलं होतं की या इमिग्रंट्सना पाठवण्यासंदर्भात भारत सरकार योग्य त्यांचं सगळं नागरिकत्व जे आहे ते पाहून त्याची तपासणी करून त्यांना स्वीकारायला तयार आहे, अशा पद्धतीच्या बातम्या तिकडं आलेल्या आहेत.
असल में मोदी जी थोड़ा कंफ्यूज हो जाते हैं. मोदी जी को लगता है कि फॉरेन पॉलिसी या विदेश नीति या कूटनीति लपक लपक के लोगों के गले पड़ जाने में है. मोदी जी को लगता है जो आए उसके गले लग जाओ, वो लगना चाहे या ना लगना चाहे, आप जबरदस्ती गले चिपक जाइए, ये फॉरेन पॉलिसी है. फॉरेन पॉलिसी ये नहीं है. फॉरेन पॉलिसी की विफलता है कि आज पहला विमान डिपोर्टेड इंडियंस को लेकर भारत वापस आया है। फॉरेन पॉलिसी की ये विफलता है कि आपका रुपया सत्तासी पार कर गया है। फॉरेन पॉलिसी की ये विफलता है कि आपने अपने नेबरहुड में अपने आप को बिल्कुल सेक्लूड कर लिया है। फॉरेन पॉलिसी की ये विफलता है कि चीन आपके बॉर्डर के अंदर बैठा है और ये बात सेना कहती है इक्कीस कोर कमांडर लेवल की टॉक्स हुई है। फॉरेन पॉलिसी की विफलता है कि ट्रम्प ने आते ही आपको धमका कर कहा कि अगर डॉलर के अलावा किसी और करेंसी में काम किया तो मैं आपके ऊपर टैरिफ ला दूंगा। तो फॉरेन पॉलिसी में आपने क्या क्या ब्लंडर्स किए वो सबके सामने। जो नेपाल हमारा छोटा भाई कहा जाता था वो हमारा नक्शा बदल देता है। भूटान का हमारा संबंध खटास आ चुकी है। श्रीलंका ने, <clears throat> बांग्लादेश ने चाइना को सबमरीन बनाने के लिए बेस दिया हुआ है। किस फॉरेन पॉलिसी के पे बात कर रहे हैं? फॉरेन पॉलिसी तब अच्छी होती है <clears throat> जब रणनीतिक तौर पर देश की जनता के लिए, देश की अर्थव्यवस्था के लिए, देश के लिए काम करे। मोदी जी के गले पड़ना थोड़ी फॉरेन पॉलिसी है।
अमेरिकेमध्ये या निवडणुकीत हा मुद्दा जो आहे इलिगल इमिग्रंटचा, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. म्हणजे आपल्याकडं रस्ते, पाणी, वीज याच्यासारखा सर्वात गंभीर मुद्दा हा आहे, कारण अमेरिकेमध्ये जवळपास एक कोटी चाळीस लाख अशा पद्धतीचे इलिगल इमिग्रंट्स राहत आहेत आणि त्यामुळे साहजिक आहे की वेगवेगळ्या सामाजिक समस्या निर्माण झालेल्या आहेत, तिथल्या प्रशासनावरती ताण येतोय आणि त्यामुळं या लोकांना परत पाठवण्याची तयारी सुरू झालेली आहे. भारताचे जवळपास वीस हजार नागरिक पहिल्या लिस्टमध्ये आहेत असं सांगितलं जात आहे. अधिकृत आकडा परराष्ट्र मंत्रालयानं आपल्या अजूनही दिलेला नाहीये, पण ही संख्या त्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी जास्त आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. आता जाता जाता काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी आठवण करून दिली आहे की दोन हजार तेरामध्ये ज्यावेळी एक वाद झालेला होता आणि त्या वादातून अमेरिकेनं आपल्या ज्या तिथे भारताच्या परराष्ट्र सचिवालयाच्या अधिकारी I F S अधिकारी देवयानी खोब्रागडे यांना अमेरिकेनं परत पाठवलेलं होतं, तेव्हा त्यांच्या हातामध्ये बेड्या होत्या आणि त्यांचं स्ट्रीप सर्चिंग केलं केलं गेलेलं होतं. त्याच्यानंतर आपल्या अमेरिकेतल्या विदेशी सचिव सुजाता सिंग यांनी अमेरिकेच्या राजदूतांना याच्या संदर्भात तातडीनं निषेध करून प्रतिक्रिया दिलेली होती. यू पी ए सरकारनं त्यावेळी वेगवेगळ्या पातळीवरती गोष्टी केलेल्या होत्या. अगदी राहुल गांधी, त्याच्यानंतर मीरा कुमार, सुशील कुमार शिंदे यांनी अमेरिकन काँग्रेसचं जे प्रतिनिधी मंडळ होतं त्यांना भेटायला नकार दिलेला होता. मनमोहन सिंह यांनी सुद्धा थेटपणे या सगळ्या गोष्टीची कडाडून निंदा केलेली होती आणि त्याच्यानंतर मग भारताच्या या विरोधाची दखल घेत अमेरिकन राजदूतानं प्रतिक्रिया दिलेली होती. त्यामुळं आता नेमकं काय घडतंय हे आपल्याला बघावं लागेल. तेरा चौदा तारखेच्या दरम्यान मोदी वॉशिंग्टनमध्ये जातील अशी चर्चा आहे. फोनवरती जे संभाषण झालं दोघांचं त्याच्यानंतर हा दौरा होईल अशी एक चर्चा आहे. अधिकृत स्टेटमेंट जरी आलेलं नसलं तरी पॅरिसच्या एका कार्यक्रमानंतर मोदी तिकडं जातील असं म्हटलं जात आहे. आता एरवी आपल्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून भारताच्या विश्वविजेता बनल्याच्या ज्या काही गोष्टी पसरवल्या जातात त्याच्यामध्ये ही सगळी दृश्य पाहिल्यानंतर आपण नेमकं काय म्हणणार आहोत आणि याच्या आधीसुद्धा जे घडलेलं नाही आहे, देशाच्या कुठल्या पंतप्रधानांच्या इतिहासामध्ये इतक्या आपल्या मोठ्या संख्येनं नागरिकांना हातापायाच्या बेड्या घालून परत पाठवलेलं आहे हे आठवून बघा. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या घटनेबद्दल? अमेरिकन सरकारनं भारतीय नागरिकांना जी ही वागणूक दिलेली आहे ती एक प्रकारे देशाचा अपमान करणारीच नाहीये का? तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.